तर मंडळी, मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये दाखवलं होतं हे काजूगर आहेत आणि हे कसे साफ करतात. आता सध्या माझी सासूबाई आणि माझे मिस्टर साफ करतायत, तर ते कशा पद्धतीने करतात तर या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याची भाजी देखील मी घरी केली, पण शूट करायचं राहून गेलं, तर त्याचा मी एक फोटो काढलेला आहे. अशी झणझणीत मस्त अशी भाजी आणि एवढी टेस्टी लागत होती. तर बघा, मी त्याचा फोटो काढलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. तर नक्की तुम्ही कोकणात आलात तर काजूगर घ्यायला विसरू नका आणि भाजी नक्की करून बघा. सिंपल आपण जशी भाजी करतो तशीच करायची आहे आणि नक्की मला कमेंट करून सांगा.
The next day.
बघा इकडे मस्त की आणि आमचा लाडू इथे कसा मजा घेतोय बघा ह्या फणसाच्या झाडाखाली सुंदरशा गार हवेवरती. आणि लाडूची मामा इकडे बघा काहीतरी करते. काय करते का पौर्णिमा?
हळद.
हळद कापते. हा अद्वैत सांगतोय बघा, हे बघा हळद कापते पौर्णिमा.
हळद कापायची आणि तिथे बघा सुकवलेली हळद आहे, सुकवायची आणि मग वाटून आणायची, दळून आणायची.
आणि सुकवलेली पण आहे का? आणि इथे अद्वैत अनार्या दोघे पण बसले मम्मीच्या बाजूला. अद्वैत अनार्याला खेळवतोय, हा निसर्ग अनार्याला खेळवतोय, मजा घेते ती बघा, ती बघ कशी सायकल चालवते. अद्वैत खेळवतोय, अनार्या सायकल चालवते. इकडे कोंबडीचं पिलू फिरतंय, ही अद्वैतची सायकल. इकडे हळद सुकत टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे खारुताई दिसते. हां, इकडे पण हळदीचा कार्यक्रम चालू आहे. हळद सुकवतायत, कट करतायत, चालू आहे. हळद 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 हळद. हे नारळ सुकवून फोडून ठेवलेले आहेत. आतमध्ये काजूच्या बिया आहेत, त्या आता सोलायच्या आहेत. अरे बापरे, काजूच्या बिया आहेत, हे आता सोलायच्या आहेत.
तर मंडळी, मी हळद कटिंग करत होती, कापत होती. हे बघा माझे हात हळदीचे, नाही असू दे. आणि आमचे बाबा बघा काय करतायत, कॅनलला पाणी आलेलं आहे. आमचे बाबा झाडांना पाणी देत आहेत, तुम्हाला दाखवते मी. आमचे कॅनलला पाणी आलेलं आहे फुल, आतमध्ये दाखवते. बाबांचा बगीचा आहे. हे बघा किती हिरवगार दिसतंय.
हे खायची पानाचं काय ते बनारसी पानाचं झाड आहे.
दाखवलं ते त्या दिवशी. आणि हे लिंबूचं झाड बघा, आमचे बाबा पाणी देतात.
आणि हे बनारसी पान आहे, हे बनारसी पानं दाखव ना.
पाण्याला फोर्स पण भरपूर आहे. पंप लावलाय, कॅनलला पाणी सोडलेलं आहे,
हे बनारसी पान,
दाखवलं काल.
ती पानं आहे,
मी सगळे व्हिडिओ काढून गेले इथले.
हां.
इथे बघा लिंबू केवढे आलेले आहेत. असे दिसणार नाही, असं झूममध्ये नेलं ना तर दिसणार.
हे बघ, इथे इथे जातो.
हे बघा किती आहेत. इकडे मारा ना पाणी बाबा.
नाही, पाणी नाही मारायचं, ते फुलं गळतात.
हां,
हे लिंब लिंब.
हे आहेत ना, बघा ना केवढे लिंबू आहेत, पूर्ण झाड भरले गच्च.
काय कसे
आणि हा मालक आलेला आहे, याच्याजवळ द्या पाईप जरा.
या मालक, मालक या, मालक या.
हा मारतो.
चप्पल घाल.
अरे घालतोय.
आणि हा बघा केवढा छोटा चिक्कू आलेला आहे याला, चिकूला मी दाखवला लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला, ज्यांनी नसेल बघितला त्यांनी बघून घ्या. तर असं पाणी मारावं लागतं. हे माझे सासरे आहेत बघा, मेहनत घेतात म्हणून फळ मिळतं.
ए हा काय ते
तेजपत्ता आहे हा, तेजपत्ता,
काय पत्ता म्हणतात तो,
मसाल्याचं पान आहे. आता आजवेत मारतोय, आजवेत झाडांना पाणी घालतोय बघा. वा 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 वा, शबाश. कडीपत्त्याचं झाड बघा केवढं मोठं आहे.
कडी लिंबू, कडी लिंबू, कडी लिंबू आहे. पुढे येऊन काढ काढ कडी लिंबू.
नाही मी झूम केलं इथून. इकडे पण आपण चोंडा आमचाच आहे आणि हा पण आमचाच आहे. चला माझी लेक ओरडते, आवाज येते. आणि
मी तिथे आलेले मम्मी मला
चल आजवेत बाय बाय कर, बाय बाय. इकडे बघा रे, फोटो काढतोय तुमच्या दोघांचा पाईप धरून. इकडे बघा बाबा. हां चला आता बघूया अनाऱ्याचे पप्पा, आजवेचे पप्पा काय करतायत. आणि हे आहेत काजूच्या बिया बघा. थोडंसं हातभार मला लावतायत, हळद कटिंग करतायत. आणि हिचा काय गोंधळ चाललाय, हिचा काय गोंधळ चाललेला आहे?
गार हवा सहन होत नाही.
का झालं, का झालं, तुला पण काम पाहिजे. बघा गावचा मेवा मस्त आलेली त्या दिवशी भाजी आहे ना हो? मी पनीर आणि काजूची भाजी केलेली. बघा बाबा तिथे पाणी देत आहेत.
चल मी आता काजू कापायला घेतो. आणि असं हा अद्वैत बघा किती मेहनत घेतोय, झाडांना पाणी घालतोय.
बी
तुम्ही बघू शकता इकडे बघा काय करतो अद्वैत.
मला पाणी येते, पाणी देते झाडाला.
हा झाडांना पाणी देतोय. बघू कसं दिसतोस. हा अरे वा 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 वा.
मागेच परत, मागेच परत.
इकडे बघ जरा, हाय का यांना.
हां, गुड बॉय, गुड बॉय.
ये पुढच्या झाडाला.
कुठे ही बघा कोंबडी आहे वर. कुठे गेली रे ही बघा. आणि इथे आणणारी आहे. हा बाबू कोण आला वरती? कुक्कू आली, कुक्कू. ही बघ कुक्कू.
ते बघते ते. पोरीच्या डोळ्यात पड.
हाकलं तिला, हाकलं हाकलं बाबा.
बघ. हा हा, चाल जा, जा तिकडे वरती जा, वरती जा, जा वरती, वरती जा, जा वरती जा.
चाल जा वरती. ती बघा गेली ना वरती. ऐकते पण आमचं. चल तिकडे.
हा आता जा. गार झाला ना, चल.
डायरेक्ट वर चढली ना,
हा अगे ती सर्वी वाक वरती बसायची, सर्वी बसायची वरती.
गेली. ही बघा इकडे आली. तर बघा मी आलेले आहे, दुकानात गेली होती टिफिन द्यायला.
35 रुपयाची
तर तुम्हाला दाखवते आमच्या कॅनलला किती. हे बघा, आणि इथे कशी मुलं खेळत आहेत.
मारा उड्या.
हा हे वाडीत जायला रस्ता आणि हे कॅनलचं पाणी. आधी लहान ना हो आंघोळ करायला. आम्ही करत आहोत कुरडया आणि इकडं सुरुवात झालेली आहे. काय झालं? झालं काय रडायला? काय झालं? थांब रे, हिला मला विचारू दे. ती मोबाईलमध्ये बघेल बघ.
ती किती वाजता
ती लगेच उठली. ती काय 10 तास झोपते? काय झालं? ए बाय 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 बाय, काय झालं? काय झालं? गावाचं चीक काढतायत आणि याच्या कुरडया होणार.
करून घे.
आल्यापासून कामच चालू आहे माझं.
खरंच 2-3 महिने त्याला काय 5 मिनिटं बसायला नाही. तो होता स्वतः म्हणून ते तेवढं आवर.
नितीनचा
बाबू कुठे राहिला? डावावर बसला.
बाबू पत्ते खायला बसले.
आता तो बारका घे, तो कुठं आहे? बर, तुझ्या मते, तुझ्या मते सर. वा, नेमकी शेंग निघाली पाहिजे, फुल पण गळलं नाही पाहिजे.
तर मंडळी रोज संध्याकाळ झाली की आम्ही सगळेजण इथे फणसाच्या झाडाखाली बसायचो, चहा नाश्ता वगैरे घ्यायचो, गप्पा वगैरे करायचो. तर ह्या बाबांच्या चुलती आहेत आणि कॉटवर बसलेल्या आहेत बाबांच्या मोठ्या बहीण. तर आम्ही सगळे एकत्र बसून मस्तपैकी गप्पा मारायचो. तर इथं अद्वैतचे पप्पा त्यांच्याशी बोलत होते. थोडंसं शूट घेतलेलं आहे अनाऱ्याच्या पणजीचंच, म्हटलं एक आठवण असावी. तिच्या तरी का मरणाची वाट बघते.
अगं नाही वाट नाही, पण तुम्ही जाल तिकडनं मुंबईशी, माझा काय पाऊल पोचायचा आहे.
खोल येशील, येशील ना तू, येशील ना ये दिजे, येशील ना? ना थापल्या येईल हा थापल्या पहिला थापल्या आजार.